सर नमस्कार.
नमस्कार.
मोटर वाहन कायद्याअंतर्गत नवीन शासनाने तरतुदी केल्या आहेत, त्यात आपण भडगाव तालुक्यातील नागरिकांना काही आवाहन करणार का?
नवीन ज्या मोटार वाहन कायद्यामध्ये तरतूद झाल्या आहेत त्या अनुषंगानं सर्वात महत्त्वाची तरतूद अशी आहे की पन्नास सीसी आणि त्यापेक्षा ज्या मोटर मोटर म्हणजे टू व्हीलर्स आहेत हे अल्पवयीन मुलं चालवतात अठरा वर्षाखालील, तर त्या अल्पवयीन मुलांना ऑन the spot पंचवीस हजार रुपये दंडाचे त्यामध्ये प्रयोजन आलेलं आहे. त्याचप्रमाणे हे जे अल्पवयीन मुलांचे ज्या गाडीचा मालक असेल, गाडीच्या तो त्याचा त्या मुलाचा जो पालक असेल, या पालकांना तीन वर्षापर्यंत यामध्ये दंडाचं प्रयोजन सजाची सजा करण्याची त्यामध्ये प्रयोजन आले आहे. त्याच पद्धतीनं हे जे मुलं जे गाड्या अल्पवयीन मुलं गाड्या चालवतात ती गाडीसुद्धा जप्त करण्याचा, एक वर्ष त्याचा परवाना रद्द करण्याचा त्याच्यामध्ये प्राधिकृत करण्यात आले आहे आणि त्यांना वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत कोणत्या प्रकारचा वाहन परवाना त्यांना मिळणार नाही. तसेच ज्या सरकारी योजना आहेत, सरकारी योजनांवरती सुद्धा ज्या काही विविध सवलती दिल्या जातात त्या सवलतीपासून सुद्धा त्यांना प्रवृत्त करण्याचं यामध्ये प्रयोजन करण्यात आलेलं आहे.
सर, यात म्हणजे समजा ज्या मुला लहान बालक जर गाडी चालवत असेल तर त्या त्याचे त्याचे त्याच्यावर कुठलाही परवाना नसेल तर ते वाहन पकडल्यानंतर त्याच्यामध्ये कोण म्हणजे नेमकं कोणाकोणावर कारवाई होणार ते?
त्या वाहनाचा पहिला त्या वाहन वाहन जो चालक आहेत अल्पवयीन मुलगा, त्याचे पालक आणि त्या वाहनाचा जो मालक असेल त्या मालकांना या दोघांवरती कार्यवाही करण्यात करण्यात येणार आहे.
म्हणजे म्हणजे दोघा तिघांवरच डायरेक्ट एक एकंदरीत कारवाई होईल.
हो बरोबर. जसं आता आपल्या पुढे पुण्याचं प्रकरण आणि मुंबईचं प्रकरण आपल्यासमोर सर्वांच्या समोर आहेत, मागच्या वर्षीच गाजलेलं, त्याचपर्यंत सर्वांवरती कारवाई करण्यात येईल.
सर, मग आपल्या भडगाव तालुक्यात त्याचं काही कारवाई झाली आहे का आतापर्यंत?
भडगाव तालुक्यामध्ये आत्ताच आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी सर जळगाव यांच्याकडून आदेश प्राप्त झाले आहेत. सर्वांना जिल्ह्यामध्ये सर्वांना आदेश प्राप्त केले आहेत. भडगाव पोलिसला सुद्धा आदेश प्राप्त झाले आहेत. त्यानुसार आम्ही कारवाईचा भडगाव उचलत आहोत.
धन्यवाद सर.
Welcome.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.